मित्रांनो, Abhiman Jagtap raj youtube चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्त बायकोने आज पूजा वगैरे बायकोनेच केलेली, मला तर काय वेळ भेटलेला नाही फर्स्ट शिप असल्यामुळे. आणि आणि
व्हिडिओ काढ.
आणि इकडे बघू शकताय मावशी बसलेली आहे, इकडे ललिता वहिनी पण बसलेली आहे. बौद्ध पौर्णिमेनिमित्त आज खीर बनवलेली होती, अख्ख्या गलीमध्ये वाटप करून झालेलं आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहे. जेवायला मेनू आहे खिचडी बनवलेली आहे, खीर आहे, अजून पावभाजी बनवलेली आहे.
टकल्या बघा मोबाईल मागतोय.
काय?
जा, मी का येडी आहे का?
बस खाली.
बघा काय म्हणते, मोबाईल बंद होत आहे दीदी म्हणतीये.
ए बस, बस खाली, बस. बस खाली, बस.
आणि हा मोबाईल मागतोय. हा टकल्या खूप अगोचर झालेला आहे, याला चांगलं झोडा.
बस ना खाली. बस रे तू आणि इकडे.
नाही,
खेबडेला पाठवले का? का
दोघींना कंटिन्यूच देणार ना मी. मोठे वायना काय
काही पण
हो ना.
कुठे आता आहे
दीदी काय करते ग?
पाव भाजते. भाऊ
दीदी इथं पाव फ्राय करते पाव भाजीचे. हे बघा लाजू राहिली दीदी, एवढं लाज येते बघा तिला.
तर मित्रांनो बघू शकताय पावभाजी रेडी झालेली आहे, खीर पिऊन झालेली एक वाटी,
वाट्यात
आणि आता पावभाजी खातोय. साईड बघू शकता विष्णू भाऊ पण बसलेला आहे. तर गाईज बघू शकता इकडे सर्व जेवायला बसले आहेत.
आपलं होणार नाही रे. तुझ्या नादीला लागू नको. हा तुझं होईल.
इकडे दीदी पण जेवायला बसलेली आहे.
आपलं पण होणार नाही पाच मिनिटात.
इकडे यूट्यूबर पिऊ इथं नव्हती, आत्ता आलेली आहे, बघू शकताय. यूट्यूबर फेमस आहे पिऊ, यूट्यूबमध्ये खूप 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 फेमस आहे, बघू शकताय.
तू पावभाजी खातीये,
इकडे बघ ग,
फेसबुकला फेमस आहे.
हे बघू शकताय पिऊ आमची भूक खूप लागलेली आहे तिला आता सध्या.
हा असं करणार.
ते खाण्यामध्ये व्यस्त आहे, त्याच्यामुळे बोलत नाही आता.
पाण्यात बिजी आहे पिऊ.
आणि इकडे बघू शकता विरांश. आणि मेनू इकडे बघू शकता आमचं.
लली भात दे याला.
पावभाजी, इकडे पुऱ्या आहेत, तिकडे खीर आहे, त्याच्यामध्ये खिचडी बनवलेली आहे आणि बाजरीची भाकर पण आहे.
आज तर लईच खरं लईच आहे ना आयटम.
कुठे बाजरीची भाकर? हा, बाजरीची भाकर पण आहे.
या बोंबील, चटणी, भात.